मंत्री कोण व्हावे हा संपूर्ण अधिकार पालकमंत्री निवडण्याचा हा सन्मान मुख्यमंत्री महोदयाचा आहे त्याचबरोबर सन्मान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब व उपमुख्यमंत्री अजितदा पवार यांचा आहे जालना जिल्ह्यामध्ये मागील अडीच वर्षामध्ये आमचं महायुतीचं सरकार आलं आणि शिंदे साहेबांनी उठव केल्यानंतर भारतीय जनता पार्टी मित्रपक्ष आमच्यासोबत आला त्यावेळेस मुख्य मित्रपक्षाचा पालकमंत्री म्हणून सन्मान्य अतुल साहेबसाहेबांना लगतचा जिल्हा असल्यामुळे या जिल्ह्याचं पालक होतं दिलं परंतु शिवसेना असल भारतीय जनता पार्टी असेल राष्ट्रवादी अजितदादा गट असतील किंवा आमचा रिपाई आठवले गट मित्रपक्ष या संपूर्ण पदाधिकाऱ्यांना पालकमंत्री महोदयांनी कोणत्याही विश्वासात घेतलं नाही त्यामुळे सर्वांचा रोष आहे की अतुल सावे साहेब सोडून दुसरे कोणतेही पालकमंत्री जर दिले तर ते आम्हाला चालतील तर सन्मान्य अर्जुनराव खोतकर साहेब जर हे मंत्रिमंडळात आले असते तर साहजिकच जालनाचे पालकमंत्री खोतकर साहेब असते किंवा आमचे दुसरे पा जे बबनराव लोणीकर साहेब असतील किंवा नारायणराव कुचे संतोष दानवे साहेब यापैकी कुणीही मंत्री झाला ला असतं तर साहजिकच पद हे जिल्ह्याला मिळा मिळालं असतं आणि जिल्ह्याचा झपाट्याने विकास होण्यासाठी स्थानिकचा पालकमंत्री राहिला असता सात सावेसाहेब जे पालकमंत्री अडीच वर्ष झाले या जालना जिल्ह्यामध्ये भयानक अशी अतिवृष्टी झाली पांगरे मंदा मंडळात अतिवृष्टी झाली मंठ्याला अतिवृष्टी झाली घनसांगुल अतिवृष्टी झाली त्या सर्वांचा रोष हा आमच्या पदाधिकाऱ्यावर राहिला की रामनगरला तलाव सांगूल अतृष्ट झाली त्यावर पालकमंत्री महोदयांना आम्ही कळवलं पालकमंत्री यांनी इकडं ढुंकूनही पाहिलं नाही त्याचबरोबर या जालना जिल्ह्यामध्ये जे आंदोलन झालं सन्मान्य जारंग पाटील यांनी उभं केलं या आंदोलनाला जारंग पाटील साहेबांनी स्वतः त्यांच्या वक्तव्यानं सांगितलं की पालकमंत्री हरवले पालकमंत्री कुठं आहे ते आंदोलन जा मिटवण्यासाठी आंदोलनामध्ये यशस्वीता भाग घेऊन न्याय देण्यासाठी पालकमंत्री महोदयाचा कुठं सकारात्मक प्रतिसाद राहिला नाही त्यामुळं सर्वांचा रोष हा साजिक साहेब आहे म्हणून दुसरे कोणतेही पालकमंत्री दिले तरी नक्कीच या जिल्ह्याचा झपाट्याने विकास होईल साहजिकच सन्मान्य आमचे लगतचे आमचे सहकारी सन्मान्य संजय शिरसाट साहेब सामाजिक न्याय खात्याचे मंत्री झाले आणि संभाजीनगरचे पालकमंत्री म्हणून त्यांनी दावा केलेला आहे साहि भारतीय जनता पार्टीचाही जरी पालकमंत्री आले पालक आल ते आमचे मित्रपक्षचे किंवा अजितदादा गटाचे पालकमंत्री आले तेही मित्रपक्ष आहे आम्हाला कोणीही पालकमंत्री अजिबात चालेल फक्त अतुल सावे साहेब नको मी जिल्हाप्रमुख म्हणून आमचे संपर्म पंडित दादा भुतेकर शहर पंकणू पास फुले आम्हाला तर वाटतो सर्वांना की साहजिक शिवसेनेचाच दुसरा कोणीही पालकमंत्री यावा पंकजत्ता आल्या भारतीय जनता पार्टीच चालेल धनंजय मुंडे चालतील मेघनाथाई बोर्डीकरी चालतील किंवा जे मुख्यमंत्री महोदय ठरतील ते चालतील फक्त अतुल साहेब नको करायचं कारण काही आमचे पुर ते दुश्मन नाही आहे पण गेल्या वेळेस आम्ही आमचे सर्व पदाधिकारी आमचे संपर्क प्रमुख भूतकर दादा जिल्हा प्रमुख साहेब आमच्या शहरातले पदाधिकारी आम्ही सर्व त्यांच्याकडे निवेदन घेऊन गेलो की आमच्या मागण्या हे करा निवेदन घेऊन गेल्यावर मी त्यांनी आमच्यावर गुन्हा दाखल केले असं कुठं मित्र पक्षाचे पालकमंत्री असतील का त्यांनी समजून घ्यायला पाहिजे समजून घेता वेळेस आता पण आम्ही कोर्टात चक्र मारू लागलो त्याच्यामुळे आम्हाला भाजप भाजप भाजपचा बी कोणी असला पालकमंत्री चालतो शिवसेनेचा चालतो राष्ट्रवादी चालतो पण अतुल थावे साहेब आम्हाला पालकमंत्री म्हणून नाही पाहिजे करतच ना दे, ते विचारची गोष्ट इथं विचारा तुम्ही इथे बीडला पालकमंत्री होते तिथं पण विचारा तिथं पण त्यांनी हेच केलं जालना जे केलं ते बीडला केलं त्यांनी त्यांच्या किती मोठ्या बातम्या छाबून आलेल्या आमची मागणी एकच आहे की एक आता मान्य मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेबांनी जालन्याला पालकमंत देत असताना शिवसेनेचा असो भाजपचा असो राष्ट्रवादी काँग्रेसचा कोणी अतुल साहेब सोडून साहेब कोणी पण सहकारी जिल्हा प्रमुख आताज घुगे या ठिकाणी बोललेत खरं आम्ही त्यांचा अनुभव घेतला गेल्या अडीच वर्षातला त्यांनी जे पालकत्व त्यांनी जे स्वीकारलं होतं ते त्यांना पाळता आलं नाही इथे धर्म पाळता आलं नाही आणि त्यांच्याविषयी काय बोलावं वरच्या वरिष्ठ नेत्यांनी हेच करावं की इथं बदल हवा आहे इथं मंत्र्याविषयी बदल मग चालल बोडीकडे आहेत पंकजा आहेत इथेच चालन पालकमंत्री कोणता मागील पाच वर्षामध्ये त्यांनी नाही नाही न्याय देताच नाही आला ना म्हणून तो आमच्या मागे त्यांना बोललो होतो पण ते नाही देता आलं त्यांना पालकमंत्री म्हणून आणि आता आमच्या शेर प्रमुख वस्तुस्थिती पन्नास आमच्या गुन्हे दाखल आम्ही निवेदन घेऊन आलो पालकमंत्र्यांकडे की बाबा हे तुम्ही हे आमचं जे नियोजन हे करा मुख्यमंत्री सही याच्यावर शिंदे साहेबाची आणि न्याय द्यायला नाही त्याच्यामुळे ते आमचा विरोध आहे त्यांना अतुल सावे कार्यकर्त्यांमध्ये दुजाभाव करतात विधी वाटप पण करत नाही असं तुम्ही आरोप केले हो शंभर टक्के दुजाभाव झालेलाच आहे ना त्याच्यामुळं तर रोष आहे ना